नमस्कार, मी शुभांगी सचिन दर्गोपाटील TV Maharashtra news चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. माझा जन्म 22 नोव्हेंबर 1996 रोजी झालेला आहे. माझं बालपण लोहारामध्ये आणि माझे बाबा दत्तात्रय बाबूराव बिराजदार आणि माझी आई कमल दत्तात्रय बिराजदार. आम्ही चार भावंड. मोठा भाऊ अमोल बिराजदार, बहीण शिवकन्या हालसगे, तिसरा नंबर माझा आणि चौथा शिवकुमार दत्तात्रय बिराजदार. माझ्या बाबांचाही व्यवसाय आहे. बाबांनी व्यवसाय पाहत पाहत सामाजिक क्षेत्रातही मोठं त्यांचं योगदान आहे. माझी आईनेही लहानपणापासून म्हणजे आम्हाला खूप चांगल्या प्रकारे संस्कार दिलेत, शिक्षण दिलेत. बाबांच्या प्रत्येक सुखदुःखात तिने साथ दिलेली आहे. माझं शिक्षण NSB college इथे आणि हायस्कूल लोहारा इथे कंप्लीट झालेलं आहे. माझी डिग्री लग्नानंतर मी पूर्ण केलेली आहे. माझं 2015 मध्ये सचिन दर्गोपाटील यांच्याशी झालं आहे. 2016 मध्ये मला मुलगी झाली, संचिती सचिन दर्गोपाटील. तिलाही आध्यात्मिक गोष्टीची फार आवड आहे. शाळेत असताना तसे तर माझे कोणी मैत्रीण नव्हतेच, कारण मी लहानपणापासून मुलांसारखंच राहायचे आणि त्यांच्यासोबत खेळायचे, फिरायचे. त्याच्यामुळे मला शाळेमध्ये कुठली मैत्रीण नव्हती. पण कॉलेजमध्ये गेल्यानंतर 11वीमध्ये एक सुवर्णा सूर्यवंशी म्हणून माझी मैत्रीण झालेली. आता ती सध्या सोलापूरमध्ये महिला पोलीस आयोगामध्ये कार्यरत आहे. आणि माझे सासूबाई गिरिजा दर्गोपाटील, सासरे सिद्धेश्वर मंदिर पंच कमिटीचे सदस्य आहेत. त्यांनीही, आमचा खूप मोठा परिवार आहे. लहानपणापासून त्यांनीही खूप सॅक्रिफाईस करत सर्वांचा 40 ते 50 लोकांचा परिवार त्यांनी एकत्रित सांभाळून ठेवलेला आहे. आणि त्यामध्ये माझ्या सासूबाईंनीही त्यांना खूप मोठी मदत केली आहे. सासूबाईंनीही त्यांची सर्व कर्तव्य पार पाडत त्यांची खूप मोठी साथ दिलेली आहे. आजच्या जर पिढीला म्हणलं तर हे कोणासाठीही शक्य नाहीये. तसेच सोलापुरातील सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या 68 लिंगापैकी अहिर्मुखी ब्रह्मेश्वर लिंगाचा मानही दर्गोपाटील घराण्याला आहे. सोलापुरातील नामांकित घराण्यामध्ये तसंही दर्गोपाटील घराण्याचा उल्लेख होतो. आणि आपला सोलापुरातील ग्रामदेव सिद्धरामेश्वरांच्या जानेवारीमध्ये जे यात्रा होते त्याचा मानही दर्गोपाटील घराण्याला आहे. सोलापुरातील भुईकोट किल्ल्यामध्ये पद्मावती किल्ला म्हणून आहे. त्याची कहाणी अशी आहे की ज्यावेळेस किल्ल्याच्या बुरुजाचे काम ढासळत होते, त्यावेळेस दर्गोपाटील घराण्यातील गर्भवती स्त्रीने आत्मसमर्पण केले, त्यावेळेस त्या किल्ल्याचे बांधकाम पूर्ण झाले, असाही उल्लेख त्याच्यामध्ये केला जातो. माझे सासरे काशीनाथप्पा दर्गोपाटील यांना तीन मुले, ज्योती सासूर, प्रवीण दर्गोपाटील आणि माझे मिस्टर सचिन दर्गोपाटील. त्यांचा वारसा पुढे चालत त्यांनी म्हणजे त्यांचा बिझनेस खूप चांगल्या प्रकारे सांभाळलेला आहे. आता तुम्ही विचारताय माझा आवडता चित्रपट. माझा आवडता चित्रपट विवाह आहे. आवडता अभिनेता अमिताभ बच्चनजी आणि अभिनेत्री माधुरी दीक्षित जी आहेत. माझा आवडता रंग व्हाईट आणि ऑरेंज. आता तुम्ही विचारताय की माझ्या आयुष्यातील आनंदाचा क्षण. आनंदाचा क्षण सांगायचं झालं तर 20 ऑक्टोबर 2016 साली ज्यावेळेस माझ्या मुलीचा जन्म झाला आणि 20 फेब्रुवारी 2025 मध्ये ज्यावेळेस माझ्या बाबांचा एकषष्ठी सोहळा पार पडला, तो माझ्या आयुष्यातील खूप मोठा आनंदाचा क्षण आहे. आणि दुःखाचा क्षण जर सांगायचं झालं तर 2020 मध्ये माझ्या आजीला देवाज्ञा झाली आणि मावशेवा म्हणजे माझ्या मिस्टरांच्या आत्या, त्यांनाही देवाज्ञा झाली. तो माझ्या आयुष्यातील खूप बॅड टाइम आहे. आता तुम्ही विचारताय की माझ्या मिस्टरांमधला आवडता गुण. त्यांच्या बाबतीत ते सांगायचं झालं तर मला जे एखादं काम जमत नाही किंवा जे काम करायची मला भीती वाटते, ते अशा पद्धतीने सांगतात की म्हणजे निगेटिव्ह सांगतात, पण मी ते पॉझिटिव्ह घेऊन अशा पद्धतीने करते की त्यांना 100% माहिती आहे की ते मी काम पूर्ण करू शकते. आणि शिक्षण ही आजच्या काळाची गरज आहे. काही मुलं असेही आहेत की जे आर्थिक अडचणी म्हणा किंवा कुठल्याही अडचणीमुळे शिक्षण पूर्ण करू शकत नाहीत. त्यांना एक समाजाचं देणं म्हणून आपण काहीतरी लागतो किंवा त्यासाठी काहीतरी करावं म्हणून मी त्या मुलांना मदत करू इच्छिते. आणि असे कोणी असतील तर त्यांनी माझ्याशी संपर्क करू शकता. साखरपेठमध्ये रेणुका सुटिंग शर्टिंग इथे मला तुम्ही संपर्क करू शकता. मन तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात, मन नाजूकशी मोती माळ तुझ्या नाजूकशा गळ्यात, मन तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात. आवडता पक्ष माझा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि बीजेपी आहे. आवडता नेता नरेंद्र मोदीजी. आवडतं क्षेत्र बिझनेस आणि पॉलिटिक्स. मी जर बिझनेस या क्षेत्रामध्ये आले नसते तर मला आर्मीमध्ये जॉईन व्हायला आवडलं असतं. माझ्या स्वभावाबद्दल सांगायचं झालं तर मी खूप स्ट्रेट फॉरवर्ड आहे आणि जे आहे ते मी समोर स्पष्ट बोलते, त्यामुळे काही लोकांना माझा स्वभाव पटत नाही. आता मी माझ्या व्यवसायाबद्दल सांगायचं झालं तर गिरिजा युनिफॉर्म्सची मी ओनर आहे, शुभांगी सचिन दर्गो पाटील. माझ्या फर्मला 4 वर्ष पूर्ण झाली आहेत. माझ्या फर्ममध्ये शाळेचे युनिफॉर्म्सचे काम टेंडर घेऊन मी काम पूर्ण करून देते. त्यामध्ये स्पोर्ट्स युनिफॉर्म असतील, रेग्युलर युनिफॉर्म्स असतील. आज जवळपास मी 35 ते 40 शाळांचे काम करते. आणि या माझ्या व्यवसायाचं जर बॅकबोन सांगायचं झालं तर माझे सर्वस्व मिस्टर सचिन दर्गो पाटील हे आहेत. जे काही आज सर्व त्यांच्यामुळे शक्य झालेलं आहे. माझे आवडतं पर्यटन क्षेत्र. पर्यटन क्षेत्र तर सांगता येणार नाही, पण धार्मिक क्षेत्र म्हणलं तर उज्जैन महाकालेश्वर आणि केदारनाथ. आवडता दागिना म्हणजे मोहनमाळ आहे. आवडता खेळ कबड्डी, खो खो. आवडता ऋतू उन्हाळा, कारण उन्हाळ्यामध्ये सुट्टी असती, माहेरी जायला मिळतं, छोटेसे आपण ट्रिप प्लॅन करतो, त्यामुळे माझा उन्हाळा हा ऋतू आवडता आहे. आवडता सण दिवाळी आणि गौरी गणपती. आवडती गाडी बोलेरो आणि इनोवा. बोलेरो म्हणजे मी ज्यावेळेस फर्स्ट टाइम ड्रायव्हिंग शिकले त्यावेळेस बोलेरो गाडी ड्रायव्हिंग करायला शिकले, त्यामुळे मला बोलेरो गाडी आवडते. आवडतं पुस्तक सांगायचं झालं तर रावण, शरद शरद तांदळे यांनी लिहिलेलं रावण पुस्तक मला आवडतं. माझा आवडता छंद, मला सकारात्मक लोकांशी बोलायला आवडतं आणि सर्वांशी आवर्जून बोलायला आवडतं. आता तुम्ही म्हणताय की जर तुम्हाला फोनवर बोलायचं असेल तर कोणाशी बोलाल? मी माझ्या बाबांशी बोलेन. हॅलो. महाराष्ट्र न्यूज चॅनलचे मुलाखतीसाठी आलेत ना, त्यांनी मला म्हणले की जर तुम्ही कोणाला फोन करायचा असेल तर कोणाशी बोलणार?
हा
मी म्हणलं की मी माझ्या बाबांशीच बोलेन, म्हणून मी तुम्हाला फोन केलाय.
हा. आलेत का?
हो, आलेत त्यांनी. काय करताय?
बसला दुकानात. दुकानात बसला. हो.
तुम्ही मला किती प्रेम करता पप्पा.
हा, प्रेम करावं, सगळ्या मायबापाला लेकीला प्रेम करावंच वाटतं.
हो ना, पण माझे तुम्ही सगळ्या म्हणजे पूर्ण जगात असे वडील नाहीये तेवढे बेस्ट माझे तुम्ही पप्पा आहात माझ्यासाठी. माझं सर्वस्व माझ्यासाठी आहात तुम्ही.
मुलीच तसंच आहे. मुलीची आई वडिलाचं सौभाग्य राहतं. ती शांत असो एखादी मुलगी जर असली तर आई बाबांचा आनंद ही करणार नाही.
हो ना. आई घरीच आहे?
हा, नाही, आई घरातच आहे.
हम्म.
त्यांना चहा पाणी नाश्ता करा.
हो हो हो, चालतंय, सगळं करेन. म्हणजे लहानपणीच्या कुठल्या गोष्टी आठवतात का पप्पा तुम्हाला?
लहानपणीच्या गोष्टी काय,
मी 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 कशी होते, म्हणजे मी कसं राहायचे, कसं वागायचे असं.
पहिलीपासूनच डेअरिंगबाज हे केलेले. मुली एखाद्या मुलाचं पावर आहे तसंही म्हणजे मुलगा असं वाटत होतं. मुलगी म्हणतच नाही, मुलगाच म्हणत.
हो ना, मी तुमच्यासाठी मुलगाच आहे ना, तुम्ही म्हणता ना.
हा,
<laughs> हा, मी चुकून मुलगी झाले असं म्हणताना मला, मी तुम्हाला म्हणत असते की जरी मुलगा जरी असते तर ही क्वालिटी तुम्हाला दिसली नसती.
हा, हा,
एक मुलगी आहे म्हणून तुम्हाला छान वाटतं की बाबा माझी मुलगी अशी आहे म्हणून.
हा. लहानपणीपासूनच फिलिंग, कुठल्या कार्यक्रमात जाणं, कुठले हे करणं, गिरायकाला बोलणं, दुकानात बसलं तर नाही ही नाही ही घ्या, असं तसं. पहिल्यापासूनच हे अंगी वळण पडलेलं आहे. रोपटं लावलं तेव्हापासूनच ही वळण पडले म्हणून आधी आले होता.
हो ना, तुम्ही मला मला अजून पण आठवतं, तुम्ही म्हणजे मी लहान असताना सहावी सातवीला असताना मला माझ्यावरती सगळं दुकान सोडून जात होतं.
हा, जात होतो खरेदीला खरेदीला जात होतो.
हम्म.
हा.
आणि मी तुम्हाला न सांगता तुमची गाडी चालवत होते, टू व्हीलर, लहान असताना. सहावीत होते बहुतेक मी त्यावेळेस.
हा, सहावी पाच.
चालेल, मी बोलते पप्पा नंतर तुम्हाला.
हा.
बाय. माझ्या व्यवसायाचा बॅकबोन म्हणजे माझे मिस्टर सचिन दर्गोपाटील यांनी मला प्रत्येक सिच्युएशनमध्ये आणि प्रत्येक परिस्थिती कशी हाताळायची ह्या त्यांनी मला प्रत्येक वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे आज मी इथपर्यंत पोहोचलेली आहे. आणि असं म्हणतात ना, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. इथे थोडंसं वेगळ्या पद्धतीने सांगायचं झालं तर प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागे पुरुषाचा हात असतो. तो म्हणजे मला माझ्या मिस्टरांकडून मिळालेला आहे. माझं आवडतं गाणं. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. हे माझं आवडतं गाणं आहे. आणि घरातील सर्वात घट्ट नातं म्हणजे माझं माझ्या वडिलांशी आहे. प्रत्येक मुलीचं आई मुलीचं आणि आईचं हे घट्ट नातं असतं. आईची जागा तर कोणी घेऊ शकत नाही, पण माझे बाबा म्हणजे माझे सर्वस्व आहेत. माझा जीव प्राण म्हणजे माझे बाबा आहेत. सगळी दुनिया एकीकडे आणि माझे वडील माझ्यासाठी एकीकडे आहेत. आणि आणखीन एक असं नातं आहे म्हणजे माझे जीजू महादेव हलसगे. ज्यावेळेस मी डिस्टर्ब असते किंवा एखाद्या गोष्टीचं मला काही त्यांच्याशी शेअर करायचं असेल तर मी त्यांच्याशी डायरेक्ट फोन करून बोलते. माझं समाधान होतं, माझं मनही हलकं होतं. आणि आज जर मला माफी मागायची असेल तर मी सर्वांची मागते. जर रागाने किंवा अनावधानाने मी काही त्यांच्याशी बोलले असेल तर मी त्यासाठी सर्वांची माफी मागते. आज जाता जाता प्रत्येक स्त्रीला मला एक संदेश द्यायचा आहे. आजच्या प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे. आजच्या काळाची ती गरज आहे. ऐगिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्वविनोदिनी नंदनुते, गिरिवर विंध्य शिरोधिनी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णुनुते, भगवती हे शितिकंठ कुटुंबिनी भूरि कुटुंबिनी भूरि कृते, जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते. गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि, गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि, गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि, एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुहप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यगलक्षेत्रे गुरुधर्मसदाराध्याय गुरुपुत्रपरित्राते गुरुपाखण्डखण्डकाय गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गूढगुल्फाय गंधमत्ताय गोजप्रदाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. मला जर आज आभार मानायचे असतील तर ह्या सर्व गोष्टींचा योग माझ्या आयुष्यात घडवून आणणारे करता आणि करविता माझ्या शंभू महादेवांना मी thanks म्हणेन, कारण त्यांच्या इच्छेशिवाय कुठलीही गोष्ट शक्य नाहीये. TV Maharashtra news channel हे महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून देणारं चॅनल आहे आणि तसेच सकारात्मक बातम्यांचे प्रक्षेपण करणारं चॅनल आहे. आज माझा जीवन प्रवास चॅनलच्या माध्यमातून बोलता झाला, तो एक मला वेगळा आनंद वाटला. TV Maharashtra news चॅनलच्या वतीने नथीचा नखरा, होम मिनिस्टर, मिस महाराष्ट्र, उखाणा स्पर्धा, आयकॉन ऑफ महाराष्ट्र आदी कार्यक्रम भव्य प्रमाणात करतात. पुनश्च एकदा मी TV Maharashtra news चॅनलचे धन्यवाद मानते. Thank you so much.